नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर पुत्रदा एकादशी व्रत करणाऱ्या व्यक्तीने पूजा केल्यानंतर श्रावण पुत्रदा एकादशी व्रताची कथा अवश्य अवश्य ऐकावी. असे केल्याने व्रत पूर्ण होते आणि मनोकामना पूर्ण होतात. आत्ता त्याचीच कथा शांतपणे ऐका. याचे श्रवण केल्याने वाजपेय यज्ञाचे फळ मिळते. पुत्रदा एकादशीचे व्रतकथा. द्वापारयुगाच्या प्रारंभी महिष्मती नावाचे एक नगर होते, ज्यामध्ये महिजित नावाचा राजा राज्य करत होता. परंतु पुत्रहीन असल्यामुळे राजाला हे राज्य सुखावह वाटत नव्हते. त्याचा असा विश्वास होता की ज्यांना मुले नाहीत त्याच्यासाठी हे जग आणि परलोक दोन्ही वेदनादायक आहेत. पुत्रांचे सुख मिळावे म्हणून राजाने अनेक उपाय केले, पण राजाला पुत्रप्राप्ती नाही झाली. म्हातारपण येत असल्याने पाहून राजाने प्रजेच्या प्रतिनिधींना बोलवून म्हटले, लोकहो, माझ्या तिजोरीत अन्यायाने कमावलेला पैसा नाही. तसे मी कधी देवता ब्राह्मणांची संपत्ती हिसकावून घेतली नाही. दुसऱ्याचा वारसाही मी घेतला नाही. मुलांप्रमाणे प्रजा वाढवत राहिलो. मी गुन्हेगारांना शिक्षा देत राहिलो. कधी कुणाचा द्वेष केला नाही. सर्वसामान्यांना सन्मान मानले जाते. मी नेहमी सज्जनांची पूजा करतो. मी अशा या धार्मिक राज्यावर राज्य करत असूनही मला मुलगा नाही. त्यामुळे मला खूप वाईट वाटते. याचं कारण काय? राजा महेशजीतच्या या गोष्टीचा विचार करण्यासाठी मंत्री आणि प्रजेचे प्रतिनिधी जंगलात गेले. तेथे त्याला मोठे मोठे ऋषीमुनी दिसले. राजाच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून ते एक महान तपस्वी ऋषींचे दर्शन घेत राहिले. एका आश्रमात एक अतिवृद्ध धर्माचे पालन तपस्वी, भगवंतामध्ये मन हलावून निस्वार्थी असलेले, जितक्रोध, सनातन धर्माचा गूढ तत्वांचा जाणकार, सर्व धर्म ग्रंथांना जाणकार महात्मा लोमश मुनी दिसले. सर्वांनी जाऊन ऋषींना नमस्कार केला आणि त्या लोकांना पाहून ऋषींनी विचारले, तुम्ही लोक कशासाठी आला आहात? अर्थात मी तुझे भले करेन. माझा जन्म फक्त इतरांच्या भल्यासाठी झालेला आहे, यात शंका नाही. लोमश ऋषी असे शब्द ऐकून सर्वजण म्हणाले, हे महर्ष, आमचे शब्द जाणण्यात आपण ब्रह्मदेवापेक्षा अधिक सक्षम आहात. त्यामुळे आमची शंका दूर करा.
महिष्मती पुरीत धर्मी राजा महिजिताचा प्रजेचे पुत्राप्रमाणे पालन करतो. तरीही ते निपुत्रिक असल्यामुळे दुःखी आहेत. ते पुढे म्हणाले की आम्ही त्यांची प्रजा आहोत. त्यामुळे त्यांच्या दुःखाने आम्हीही दुःखी आहोत. महापुरुषांच्या नुसत्या दर्शनाने अनेक संकटे दूर होत असल्याने हे संकट नक्कीच दूर होईल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आता आम्हाला राजाचा पुत्र होण्याचा मार्ग सांगा. हे संभाषण ऐकून ऋषींनी थोडा वेळ डोळे मिटून घेतले आणि राजाच्या मागील जन्माची कथा जाणून घेऊन सांगू लागले की राजा मागील जन्मी गरीब वैश्य होता. गरीब असल्याने त्याने अनेक वाईट कृत्य केले. व्यवसाय करण्यासाठी गावोगावी जात असे. एकदा श्रेष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशीच्या दिवशी मध्यान्हाच्या वेळी 2 दिवस भूक व तहानलेले असताना तेथे पाणी पिण्यासाठी एका जलाशयावर गेले. त्याच ठिकाणी लगेच लग्न झालेली एक तहानलेली गाय पाणी पित होती. राजाने त्या तहानलेल्या गायीचे पाणी काढले आणि स्वतः पाणी पिऊ लागला. त्यामुळे राजाला हे दुःख सहन करावे लागले. एकादशीच्या दिवशी उपाशी राहिल्यामुळे तो राजा झाला आणि तहानलेल्या गायीला पाणी पिण्यासाठी दूर केल्यामुळे त्याला पुत्रापासून दुःख सहन करावे लागत आहे. हे ऐकून सर्वजण म्हणू लागले की हे ऋषी, पापांचे प्रायश्चित्त शास्त्रात लिहिलेले आहे. त्यामुळेच राजाचे हे पाप कसे नष्ट होईल असा उपाय कृपया आम्हाला सांगावा. असा उपाय कृपया सुचवा. लोमश ऋषी सांगू लागले की शुक्ल पक्षातील एकादशीला, ज्याला पुत्रदा एकादशी असे म्हणतात, तुम्ही सर्वांनी उपवास करून रात्री जागरण करावे. तर राजाचे मागील जन्माचे हे पाप निश्चित नष्ट होईल. लोमश ऋषींचे असे बोलणे ऐकून मंत्र्यासह सर्व प्रजा नगरात परतले. ऋषीच्या आज्ञेनुसार सर्वांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले व जागरण केला. यानंतर त्यांचे पुण्य फळ द्वादशीच्या दिवशी राजाला देण्यात आले. त्या प्रभावामुळे राणीला गर्भधारणा झाली आणि तिच्या प्रसूती कालावधीच्या शेवटी तिला एक तेजस्वी पुत्र प्राप्त झाला. म्हणूनच हे राजन, ज्यांना संतती हवी आहे त्यांनी हे व्रत अवश्य करावे. त्यांचे महत्त्व ऐकून मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि इहलोकात संतती भोगून परलोकात स्वर्ग प्राप्त होतो.
तुम्हाला आजच्या एकादशीची ही कहाणी कशी वाटली? नक्कीच ज्यांना पुत्र प्राप्त नाही त्यांनी हे व्रत ही करून आणि ही व्रतकथा ऐकावी, त्यांच्या पण नशिबी नक्कीच पुत्ररत्न प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. अशाच नवीन नवीन पौराणिक कथा घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.